वैजापूर तालुक्यातील अ, मनुर साळेगाव, तर या संदर्भात सरपंच आपल्यासोबत लाईनवर जोडलेला आहात, जे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती का बा जे निवड झाली, तर या- या संदर्भामध्ये का बा आता त्यांचे आपण संवाद साधणार आहोत. सरपंच, आपला परिचय.
मी कल्याण नामदेव पाटील बोडके, साळेगाव मनूर या परिसरातील एक अ, सामाजिक कार्यकर्ता आणि उबाठा गटाचा अ, व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख.
अं, का बा आपण कोणत्या गटातून आणि स- इच्छुक आहे बा?
नाही, तसं तर बघितलं तर मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा एक निष्ठेने आतापर्यंत काम करीत आलो. खरं म्हणजे दोन हजार अकराला पंचायत समिती जिल्हा परिषदला इच्छुक होतो, त्यावेळेसही पक्षाने विनंती केली, थांबून घे, तुला पुढच्या वेळेस बघू. त्यानंतर दोन हजार सोळाला पण ज्यावेळेस जिल्हा परिषदला रामारी बापू बायको रामारी बापू जाधव यांच्या मंडळींना जे तिकीट देण्यात आलं आणि शेवटच्या क्षणाला खूप पक्षांनी माझ्या संघ माझा पक्षासंघ संघर्ष झाला, पण शेवटी कैलासाचे आर्य वाणी साहेब यांनी मला सांगितलं की बा दादा एवढ्यांदा धा थांब, तुला न्याय द्यायचा प्रयत्न करीत, पण ते आज आपल्यात नाही आहे. दोन हजार सोळालाही पण पक्षाचं एक निष्ठेनं थांबून आणि मी पक्षांसाठी काम करीत आलो. आणि आता ह्यावेळेस जी निवडणुका एवढ्या सात आठ वर्षांनी लेट झाल्या, परत एकदा मी उबाठा गटाकडून उद्धव गटाकडून इच्छुक आहे.
नाही, आपण जिल्हा परिषद लढवणार की पंचायत समिती लढवणार?
नाही, जिल्हा परिषद पहिलं प्रथम तर जिल्हा परिषद लढवणार, कारण जिल्हा परिषद लढवण्याचं म्हणजे मी जवळजवळ बत्तीस पस्तीस वर्षापासून पक्षात काम करतो आणि सर्वसामान्य जनतेला कसा न्याय द्यायचा आणि कोणतं काम कसं करायचं, मला काही कोणाकडून गाईड्स करण्याची काही गरज नाही, कारण पक्षामध्येच एक चांगल्या नेत्यांचा आदर्श घेतला. आर एम वाणी साहेब असन, सन्माननीय श्री जिल्हा प्रमुख अंबादासजी दानवे असन, यांच्या माध्यमातून मी शिकलो, घडलो आणि एक काम करण्याची माझ्यामध्ये जी उमेद आहे ती आहे.
तुम्हाला असं का वाटलं का बा का तुम्ही एक अ, गावचे साळेगावचे तुम्ही सरपंच आहे का बा, तुम्हाला का वाटलं बा का आपण एक जिल्हा परिषद ल- स- लढावा बा?
लढा वाटतं म्हणजे काय होतं, एक अंग असतं ते, जेव्हा बाळासाहेबाच्या जे विचार आणि जे सरणी असे बाळासाहेबांनी अनेक छोटे छोटे कार्यकर्ते मोठे केले आणि मी असं जिद्दीनं वागत राहिलो आणि इमानदारीनं वागलो. ठीक आहे, सर्कलमध्ये एकोणतीस गावापैकी माझं जे पूर्ण सर्कलमध्ये फार मनूरपासून तर बोरसरपर्यंत, इकडे सफियाबादवाडी असेल, शिवगाव असेल, वाघला असेल, या मधला मनूर पंचायत समिती जो गण हा या गणामध्ये असेल, या सगळ्या परिसरामध्ये मी प्रत्येक गावामध्ये काही ना काही फुला फुलाची पाकळी माझं नाव कामाच्या माध्यमातून मी रुचलेलं आहे. आणि आतापर्यंत पक्षाशी गद्दारीने आणि पक्षाचं कधी नाव जाऊन दिलं नाही, स्वतःच जाऊन दिलं नाही.
तुम्हाला असं का वाटलं का बा मला का बा अं, का एक अ, जिल्हा परिषदसाठी बा माझा एक पाया राहावा बा असं.
नाही, पायाराला याच्यात काय झालं यावेळेस आहे ना, दोन हजार बावीसला हे आमच्यामध्ये दोन गट पडले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जी शिवसेना एका निष्ठेने उभी केली आणि सायकलवाले, पानटपरीवाले, अ गुलमंडीवर टाव जरूर हिंडणारे यांना पण नगरसेवकापासून तर चार वेळेस खासदारकीपर्यंत अशा लोकांना केलं, पण हे लोक विसरले. यांना बी आता लोक मोठेच लागत आहे. हो, आणि आमचे जे नेते आदरणीय अंबादासजी दानवे दादा यांनी बी एवढी पळापळी झाली. हा एकमेव असा ठाण्या वाघ आहे या मराठवाड्यामध्ये की सर्व मराठवाड्यातले शिवसैनिक केवळ अंबादास दानवे दादा म्हणून थांबले. आणि त्यातले त्यात आम्ही एक असे कार्यकर्ते की आम्ही दादांचा जो निर्णय असा घेतला की बाबा बाळासाहेबांनी जी शिवसेना काढली, ज्यावेळेस पळून गेले जे लोक, ते आम्ही इथंच थांबलो, एक निष्ठेने थांबावं, म्हणजे सत्यता काय बा, त्या सत्यतेसाठी ती थांबलो. आज पक्षाकडे उमेदवारी मागतोय, मग दूध का दूध का पाणी का पाणी आहे.
आता आपण शेतकऱ्यापर्यंत जालो, जी अतिवृष्टी झाली तर या संदर्भामध्ये जो शेतकरी राजा जो फुलना फुलाची पाकळी जी कबूल केली होती तर हे शेतकऱ्याच्या पदरात पडेल नाही, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्याच्यावर तर लय मोठा अन्याय आहे. मी शेतकऱ्यांच्या वतीनं आणि शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की बुवा यांनी यांचं कामच असं, यांनी पहिले दोन तीन जी आर बदलेले, काय म्हणे बत्तीस हजार पाचशे, सतरा हजार पाचशे असे दोन तीन जी आर बदलले, दिवाळी गोड करू म्हणे. हो, आता निवडणुकीमध्ये पैशाचा विषय येतो. आता अंधारात दिवाळी खाल्ली लोकांनी, कोणी बिगर खाल्लं तर राहिलं का? आणि सरकारच्या भरोवरच भरोश्यावरच ही जनता जास्त त्याच्या कष्टानं जास्त त्याच्या पद्धतीनं खातं, कोणी दिलं म्हणजेच भेटतं असं नाही राहत. ही जनता या राज्यातली, हे साधू संतांचं राज्य आहे. या राज्यामध्ये या राज्यामध्ये या राज्यामध्ये ह्या लोकांना थोडंसं असं एक साधू संतांचा आशीर्वाद आहे, कोणी उपाशी राहत नाही. आणि जे सरकारने यावेळेस सांगितलं की बा दिवाळी गोड करतो म्हणे, अजून कशाचं नाही याद्या नाही काय नाही. तर मी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला गायके पाटील सांगू इच्छितो की मी तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं जे जे अनुदान असेल तर आपण त्यांच्यापर्यंत ही क्लिप पोहोचवा. हो, आणि लोकांना त्याचं जे आहे त्या पद्धतीनं जे देण्याचं ठरलं ते मिळालं पाहिजे.
नाही, आतापर्यंत अनेक दिवसापासून बा आपण नाही का दुसऱ्या मुद्द्यावर अनेक दिवसापासून बा जो गोरगरिबांसाठी जो आनंदाचा शिधा चालू होता तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया? एक एक आपण शेतकऱ्याचा पुत्र आहात.
नाही, आनंदाचा शिधा आता त्यांनी काय केलं मधी काही काळामध्ये ना काही आनंदाचा शिधा काही पैसे द्यायचं ठरवलं असं ते सरकारने जी आर काढला, काही तर शिधा चालू होता. हे जे ते करतायत ना हे चुकीचं आहे. यांनी गरिबाच्या पोटावर पाय देऊ नये, जे आहे ते ठेवलं पाहिजे.
आणि आता आता आपण शेवटच्या मुद्द्यावर जाणार आहोत का बा तुमचं आलं का बा तुम्ही जसे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवड झाली, तर तशी गावासाठी तुम्ही आतापर्यंत काय काय करीत आलात?
नाही, आता गावासाठी तर जे पंधरा प- प- पंधरा वित्त आयोग असेल, पंचवीस पंधरा असेल, जिल्हा परिषदेच्या काही योजना असेल. हो, मी नुसतं सरपंचच नाही, परिसरामध्ये ज्या वेळेस अं, जिल्हा परिषद पंचायत समितीला अं, सत्तेचं जे मावलं होतं, आता जवळपास सात वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समितीला कोणी वाली नाही. आणि ज्या वेळेस होतं त्यावेळेस लोकप्रतिनिधी काय करतो, शासनाला सा- मागणी करतो की बा तीन पत्र द्या, मागासवर्गीय असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, या लोकांना तीन पत्राची योजना असेल, पंच्याण्णव टक्के अनुदानावर मोटरी असेल, अ, ठिबक सिंचन असेल. त्याच्यानंतर ह्या ज्या योजना मी आपला एक ठाकरे गटाचा कार्यकर्ता म्हणून गोरगरिबांना फॉर्म भरणे, तिथपर्यंत पोहोचवणे, त्या त्या माध्यमातून मंजूर करून आणणे, ते वाटप करणे, हे आतापर्यंत केलं. आणि शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये ठिबक भेटतं पन्नास टक्के साठ टक्के अनुदानावर, जे स्प्रिंकलर असेल, एकोणतीस तीस छाड्या येतात, आठ गण येतात, अशा बी योजना मी लोकांना दिल्या. संजय गांधी श्रावणबाळ असेल, गोरगरिबांच्या फायली ह्या आतापर्यंत मी मा इथून फायली नेल्या, तिकडे छाननी केली, कागदच कमी देत नाही कोणता तहसीलदार ती हे नाही. आणि मी तेवढा परिपक्व कार्यकर्ता आहे. पण याचं कोणीतरी श्रेय घेतं, याद्या घेऊन टाकी त्या प- तहसीलमधून, हा त्यांना पत्र पाठवलं का, हा मी ते तुम्हाला अं, तहसीलशी संपर्क साधा. मग हे जे आहे ना, आम्या कामं करायची, खालून फायली आम्या करायच्या, आणि कोणतरी पत्र तिथं द्यायचं. मग आमच्या खरं म्हणजे काय म्हणतं, आंधळ द्यायचं कुत्रं पीठ खातं, ह्या याच्यात अशी एक अं, हे झाली. आणि आमच्यासारखे कार्यकर्ते सा सामान्य जनतेमध्ये काम करतो. अहो मी तुम्हाला सांगतो, आतापर्यंत पस्तीस चाळीस लोकांना मुंबईमध्ये दोन हजार सहा सातला आठला त्यावेळेस राशन कार्डवर नव्हतं, त्या नंदुरबार, चंद्रपूर, भंडारा तीनच जिल्हे दिले होते, काँग्रेसचं सरकार होतं. मी आरेमाने साहेबांच्या माध्यमातून कमी उत्पन्न नेऊन सनी के एम असन, जे जे असन, सायन्स असन, टाटा असन, हिंदुजा असन, ह्या हॉस्पिटलला उत्पन्न कमी दाखवून काही लोकांना जनरल वॉर्डमध्ये कॅन्सरचे असतील, हृदयाचे असतील, असे अनेक पेशंटला मदत केली आणि आज मी करतो. या सर्कलमध्ये माझा नंबर आहे, तुमच्या माध्यमातून मी सांगतो. या सर्कलमध्ये तर काय, या तालुक्यामध्ये ज्यालाही ज्या दिवशी वाटलं फक्त एक कॉल करायचा की मला अशी अशी तकलीफ आहे बुवा. ते म्हणते ना संभाजीनगरमध्ये कुठं कोणत्या डॉक्टरला काय दाखवायचं, कोणता आजार आहे, आमची त्याच्यावर पी एच डी झालेली आहे. कारण आम्ही घडोच इतके पंच्याण्णवपासून काम करतो, घडत घडत आलो. फक्त एक अपेक्षित राहिलं की बुवा एक निवडणूक लढावा, जनतेसमोर जावा. आम्हाला बी अं, काहीतरी आम्हाला मन आहे की आम्हाला वाटतं जिल्हा परिषद मेंबर व्हा. आमच्याकडे काही असं टॅलेंटपणा नाही किंवा आम्ही सामाजिक सेवा करू शकत नाही. एक चान्स देऊन बघा सर्कलनी, बघा काय करतो म्हणून.
खरोखरच साळेगावचे स- सरपंचांनी का बा जे मार्गदर्शन केलं तर खूप छान केलं. मी K,B मराठी न्यूज साठी संदीप गायके मुख्य.